आयुष्यात आईवडील असणं किती महत्त्वाचं असतं ना, याचं फक्त उत्तर त्याच व्यक्तीकडं असू शकतं ज्याचे आईवडील या जगात नाही आहेत. आज पप्पांचं पाचवं श्राद्ध. आज पप्पांना जाऊन पाच वर्ष पूर्ण झाले. पप्पांना शेवटचं बघता आलं नाही, ही खंत मनात कायमचीच राहून गेलेली आहे. पप्पांचं पायाचं ऑपरेशन झालं होतं. पायाच्या बोटांना काहीतरी लागलं होतं. त्यांना शुगरचा त्रास होता, त्यामुळं पायाची बोटं काढण्यात आली. मार्चमध्ये हे सगळं झालं दोन हजार एकोणीसला. त्यावेळी चार दिवसासाठी गेले होते पप्पांना हॉस्पिटलमध्ये बघायला, पण चार दिवस त्यांच्यासोबत राहून त्यांना खाऊपिऊ घालून आले होते. त्यानंतर जाणं जमलंच नाही. इकडं मुंबईला जॉबला होते, त्यामुळं काम आणि घरचं सांभाळून पुन्हा त्यांना बघायला जाणं जमायला नव्हतं. बहीण सारखं फोन करून म्हणत होती, पप्पांची तब्येत खूपच बिघडत चालली आहे, येऊन एकदाशी भेटून जा. पण ज आज जाईन उद्या जाईन म्हणता म्हणता तो दिवस उजेडला आणि ज्या दिवशी मी गेले त्या दिवशी मात्र पप्पा मला भेटले नाहीत. आजही ती गोष्ट मनाला खूप खाते. जवळजवळ चार महिन्यानंतर पप्पांना बघायला जाण्याचा योग आला. खूप आनंदात होते का पप्पांना भेटायला जायचं होतं. पप्पांची वाचा शेवटच्या काही दिवसांमध्ये गेली होती, त्यांना व्यवस्थित बोलता येत नव्हतं. पण फोन केला की फक्त त्याचा हूं हूं असा आवाज यायचा. त्यांच्याशी बोलून असं वाटलं की नाही, आपण पप्पांना भा बघायला भेटायला गेलंच पाहिजे. म्हणून थोडं सामान आणण्यासाठी मार्केटला गेले. घरी मोबाईल विसरून गेले होते. घरी येऊन बघितलं तर भावाचे चार पाच मिस कॉल दिसले. अचानक हा एवढे फोन का करतोय हे बघून मनात जराशी भीती वाटलीच, पण मन घट्ट करून पुन्हा त्याला फोन केला. का रे, एवढे का फोन केलेस, काय झालं? तो नुसता बोलला, पप्पा गेले, तू लवकर ये. हे ऐकल्यानंतर खरंच खूप मोठा धक्का बसला. पाच मिनटं शुद्धच नव्हती, काहीच कळत नव्हतं. हे खरं आहे की खोटं आहे असं वाटत होतं. कदाचित खोटं असावं म्हणून पुन्हा फोन केला तर त्याने फोन नाही उचलला. लगेच मी गाडीला बसले. घरी जाऊन पोचले तर सगळा शुकशुकाट होता. पप्पा कुठे दिसलेच नाहीत. पप्पांना घरभर शोधलं पण ते दिसले नाहीत, कारण त्यांना रात्रीच अंत्यविधीसाठी घेऊन गेले होते. पप्पांना शेवटचं बघताही आलं नाही, त्यांच्याशी दोन शब्द बोलताही आलं नाही. याचं मनाला दुःख आजही खातंय, आजही त्रास होतोय, आजही स्वतःचा राग येतो की का त्यावेळी मी गेली नाही, ज्यावेळी माझी बहीण मला सारखं फोन करत होती की येऊन बघून जा, पप्पांना भेटून जा. त्यावेळी जर गेले असते तर आज हा त्रास झाला नसता कदाचित, किंवा एवढा त्रास झाला नसता कदाचित. आज रोज हेच मन खातं की त्यावेळी जर गेले असते चार दिवस सुट्टी घेऊन तर काय बिघडलं असतं. लहानपणीच आई गेली. आई गेली तेव्हा मी जेमतेम तीन ते चार वर्षाची असेन. त्यामुळे आईचं प्रेम, आईची माया हे काय माहितीच नाही. आई काय असते हे कधी कळालंच नाही. दुःखात पप्पांनी प्रत्येक वेळी साथ दिली, पण ज्यावेळी नशिबाला सुख आलं ना तेव्हा मात्र पप्पा कुठेतरी हरवले. माझ्या दुःखात मला साथ देणारे माझे पप्पा माझ्या सुखात मात्र माझी साथ द्यायला नव्हते, माझं सुख बघायला नव्हते.